मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त आपल्या सर्वांचं गणेश विद्यालयाच्या वतीने खूप खूप स्वागत आहे. या मुक्ती दिनानिमित्त आपल्या सर्वांना गणेश विद्यालयाच्या वतीने खूप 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 हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेल्या सर्व गावकऱ्यांचं शाळेच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करण्यात येत आहे, त्यांचं स्वागत आहे. मराठवाडा मुक्ती दिनानिमित्त जिल्हा परिषद शाळेचे सर्व कर्मचारी, मुख्याध्यापक, अंगणवाडी ताई, मदतनीस या सर्वांचेही खूप खूप शुभेच्छा देऊन स्वागत करण्यात येत आहे, अभिनंदन. आज मराठवाडा मुक्त झाला सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला निजामाच्या तावडीतून आपण मुक्त झालो. तत्पूर्वी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य मिळालं, परंतु ब्रिटिशांच्या कूटनीतीमुळे निजाम मात्र स्वतंत्र होता. कारण निजाम ब्रिटिशांनी जाता जाता या देशामध्ये एक कुटील डाव रचला होता. तोडाफोडा आणि राज्य करा या नीतीच्या माध्यमातून त्यांनी देशामध्ये असणाऱ्या सर्व जे राजे महाराजा आहेत किंवा जे स्वतंत्र संस्थान आहेत त्यांना स्वतंत्र राहण्याची मुभा किंवा पाकिस्तान किंवा भारतामध्ये सामील होण्याची मुभा ब्रिटिशांनी स्वतंत्राच्या जाहीरनाम्यामध्ये दिली होती. आणि त्याच गोष्टीचा उपयोग करून निजामाने जवळजवळ एक वर्ष मराठवाड्याला, म्हणजे त्या काळच्या सात, त्या काळी सात जिल्हे होते, या सात जिल्ह्यातील लोकांना स्वातंत्र्यापासून वंचित ठेवलं आणि शेवटी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि खंबीर नेतृत्व असणारे होम मिनिस्टर, गृहमंत्री पहिले, ज्यांना लोह पोलादी पुरुष असं म्हटलं जातं, सरदार वल्लभभाई पटेल यांनी खंबीर अशी भूमिका घेतली आणि मराठवाड्यामध्ये मिलिटरीच्या फौजा घुसविल्या आणि शेवटी मराठवाडा सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला मुक्त झाला. अशी एक छोटेखानी या स्वतंत्र दिनाचं महत्व आहे. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व ग्रामस्थ, शाळेचे अतिशय कुशल असे मार्गदर्शक आमचे मुख्याध्यापक आदरणीय सोनवणे साहेब, आमचा सर्व स्टाफ, उच्च माध्यमिक विद्यालयाचे सर्व प्राध्यापक वर्ग, विद्यार्थी मित्र हो आणि विद्यार्थिनींनो, या ठिकाणी एक गोष्ट गावकऱ्यांच्या लक्षात मी आणू इच्छितो की आपली शाळा तालुक्यामध्ये दुसरी आलेली आहे. कदाचित बऱ्याच जणांना माहीत असेल. माझी शाळा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोनच्या माध्यमातून जवळजवळ तालुक्यामधून बऱ्याच साठ सत्तर शाळा सहभागी होत्या, माध्यमिक, खाजगी संस्था, खाजगी व्यवस्थापनाच्या आणि जिल्हा परिषदच्या. त्यामध्ये वेगवेगळ्या दोन विभागामध्ये जिल्हा परिषदचं वेगळं शिक्षण होतं आणि खाजगी शाळांचं वेगळं शिक्षण होतं. या वेगळ्या पार्टमध्ये आपली शाळा संपूर्ण तालुक्यामधून दुसरी आलेली आहे. ही अतिशय अभिना अभिमानाची गोष्ट आहे आणि म्हणून आपल्या शाळेच्या सर्व टीमसाठी आणि मुख्याध्यापकांच्यासाठी आपण सर्वांनी जोरात तीन टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. एक एक टप्पा आपण पुढे टाकत आहोत आणि त्याच अनुषंगाने आता शाळेची दोन मजली इमारत पूर्ण झालेली आहे. शाळेमध्ये संगणक स्वतंत्र अगदी सुसज्ज अशी कक्षा, एक कक्ष उघडण्यात आलेला आहे. अटल लॅब आहे. I C टीचे वर्ग गुरुवार, शुक्रवार, शनिवार होतात. त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना संगणकाचं ज्ञान तीन तीन शिक्षकांच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात येत आहे. आणि I C T साठी आणि अटल लॅबसाठी शासनाच्या वतीने एका स्वतंत्र शिक्षकाची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यांचा त्यांचं वेळापत्रक गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार या दिवशी ते येतात आणि विद्यार्थ्यांना बारीबारीने या ठिकाणी क्लास घेतात. अशा पद्धतीने वेगवेगळ्या माध्यमातून आपण या ठिकाणी गणेश विद्यालयाची वाटचाल करत आहोत. आणि एक दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपण या वर्षीपासून सेमी सेमी माध्यमाचे या ठिकाणी क्लास सुरू केलेला आहे. इयत्ता पाचवीच्या वर्गाला सेमी क्लास सुरू केलेले आहेत प्रायोगिक तत्वावर आणि ते अतिशय यशस्वीपणे या ठिकाणी प्राध्यापक लासे सर, रुचके सर हे या ठिकाणी राबवत आहेत. विद्यार्थ्यांच्या खूप चांगल्यापैकी या ठिकाणी स्मरणात येत आहे. ग्रामस्थांना माहिती व्हावी म्हणून या ठिकाणी ते मुद्दामहून सांगतोय मी की आपण पाचवीचा वर्ग सुरू केलेला आहे प्रायोगिक तत्वावर. पुढच्या वर्षी नैसर्गिक वाढ म्हणून सहावीच्या वर्गाला सेमीचं अधिकृत आपण या ठिकाणी प्रवेश देणार आहोत. पाचवी पासून ते आपण ती सुरुवात करणार आहोत पुढच्या वर्षीपासून अधिकृतरित्या प्रवेशाच्या माध्यमातून. शिकायला शिकवायला मात्र या वर्षी आपण सुरुवात केलेली आहे आणि विद्यार्थ्यांचा देखील चांगला प्रतिसाद आहे. पुस्तकांची आम्ही व्यवस्था होत नव्हती तर आमच्या शाळेचे मुख्याध्यापक सोनवणे सर यांनी अतिशय खूप मेहनत घेऊन पुस्तकं मिळवलेली आहेत, सेमीचे पुस्तकं मिळवलेले आहेत आणि त्या माध्यमातून आपण पाचवीच्या वर्गाला सेमी वर्ग सुरू केलेले आहेत, जेणेकरून परिसरातील विद्यार्थी आणि गावातील विद्यार्थी सेमीच्या या वर्गासाठी किंवा सेमी शिक्षणासाठी बाहेरगावी जात आहेत, त्यांना रोखण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि अतिशय चांगल्यापैकी दर्जेदार दर्जेदार गुणवत्ता देण्याचा आम्ही सेमीच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. म्हणून हे आपल्या सर्व लक्षात असावं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपल्या शाळेचे विद्यार्थी नाविन्यपूर्ण उपक्रम घेत आहेत. तालुका स्तरावर क्रीडा शिक्षक आदरणीय आमचे सहकारी सर्वदे सर अतिशय मेहनत घेऊन त्यांना मदत करण्यासाठी प्राध्यापक शिंदे सर आणि मगरे सर हे अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी विद्यार्थ्यांना घडवण्याचा प्रयत्न करत आहेत. पुढच्या वर्षी आपली शाळा तालुक्यामधून पहिली शंभर टक्के येणार आहे आणि त्या पद्धतीनेच आम्ही वाटचाल करत आहोत. पुढच्या वर्षी आम्ही विभागीय स्तरावर क्रीडाच्या क्रीडा क्षेत्राच्या माध्यमातून जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून सर्व या स्टाफचं, मुख्याध्यापकांचं पुनश्च एकदा मी या ठिकाणी या दिनानिमित्त अभिनंदन करतो.